आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाकडून मिरजेतील दोन प्रभागावर दावा, जागा न मिळाल्यास स्वबळाचा इशारा. आगामी होऊ घातलेल्या सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्ण ताकदीने लढणार असून शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी पक्षाने मोर्चे बांधणी केली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. प्रभाग क्रमांक 3 मधून डॉक्टर पॉल चॉको आणि त्यांच्या पत्नी अर्चना पॉल चॉको यांच्यासाठी दोन जागेवर महाविकास आघाडीमध्ये दावा केला आहे. तर प्रभाग क्रमांक 6 मधून माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांचे चिरंजीव बाजिद अली पठाण यांच्यासाठी दावेदारी केली आहे. तर महाविकास आघाडीकडून सदर जागा न मिळाल्यास स्वबळावर सर्व जागा लढून जिंकून आणण्याचा विश्वास जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी शिवसेना नेते तानाजी सातपुते, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, युवा सेनेचे लखन भोरावत, अब्दुल मोमीन, शिवसेना शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत, पॉल चॉको, शाकेरा जमादार यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या विषयावर प्रेस घेतलेली असून प्रभाग क्रमांक 3मध्ये डॉक्टर पॉल चॉको व सौ अर्चना पॉल चॉको यांना तिकीट देऊन त्यांची उमेदवारी जाहीर करणार पुढील भविष्य काळामध्ये. आणि प्रभाग क्रमांक 6मधून माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांचे चिरंजीव बाशिद अली पठाण यांना उमेदवार देणार असल्याचे आम्ही या ठिकाणी घोषित करतोय. त्याचप्रमाणे सांगली मिरज कुपवाड व पंचायत समिती, जिल्हा जिल्हा परिषद या ठिकाणी जर का महाविकास आघाडी झाली आणि त्यांनी जर आम्हाला माना सन्मानानं जर जागा दिल्या तर आम्ही महाविकास आघाडी स्थापन करून लढणार, नसेल तर आम्ही स्वतंत्र प्रत्येक प्रभागामध्ये जे पॅनल असेल 3चं आणि 4चं ते पॅनल लावून जास्तीत जास्त सीटा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महापालिकेमध्ये कशा निवडून जातील त्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आता काही इतर पक्षाचे पदाधिकारी स्वतःच्याच आघाड्या स्थापन करून रजिस्टर करून आणायला लागलेत, ते जेणेकरून समाजाला दिशाभूल करायचं आणि पक्षावर दबाव तंत्र आणून पुन्हा जागा कशा मिळवायच्या हे फक्त फसवेगिरीचा प्रकार चालू आहे. आणि आता सांगली मिरज कुपवाड महापालिकेत लोक कंटाळलेत, तेच तेच चेहरे 30-30 40-40 वर्ष, आता नगरसेवक यांना बदलून पाहिजेत. त्याचबरोबर भाजपानं एक कलमी कार्यक्रम चालू ठेवला की ख्रिश्चन धर्माला आणि मुस्लिम धर्माला शिवीगाळ करायची. मिरज मतदारसंघामध्ये विधानसभेच्या वेळेला भाजपापेक्षा 7 ते 8 हजार मिरज शहरात आमचं मतदान जास्त आहे. तर त्याच्या विश्वासावर मिरज शहरात आमचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील. आणि बऱ्यापैकी आता आम्ही मिटिंगा घेतोय, साजिदभाई आम्ही, पॉल चाको आम्ही ख्रिश्चन धर्माच्या बैठका घेतल्या, मुस्लिम समाजाच्या बैठका घेतल्या. तर बऱ्यापैकी मुस्लिम समाजानं आणि ख्रिश्चन धर्मानं आम्हाला शब्द दिला आहे की ह्या वेळेला भाजपाला किंवा अजितदादा पवार राष्ट्रवादी किंवा एकनाथ शिंदे यांना कुणालाही मतदान करणार नाही. एकमेव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून जातील, त्यासाठी हा समाज प्रयत्न करणार. त्याचबरोबर आमच्या काय मराठा जात असेल, मराठा समाज असेल, राजपूत असेल, ब्राह्मण असेल, इतरही जे काय हिंदू धर्मात जे समाज येत आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्याही लोकांनी आम्हाला शब्द दिला आहे की या वेळेला फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेच. आता कसं काय इलेक्शन लढायचे आणि कशी निवडून आणायची आम्ही आमच्या ताकदीनं करू. त्यासाठी आम्हाला ह्या महानगरपालिकेसाठी संजय राऊत साहेब इथं येणार आहेत, सुनील प्रभू साहेब येणार आहेत, विनायक राऊत साहेब येणार आहेत. आम्ही शिवसेनेचा सांगली मिरज कुपवाडचा फार मोठा मेळावा मिरज या ठिकाणी घेणार असून त्या मेळाव्यासाठी अंदाजे 6 ते 7 हजार लोक असतील आणि वरिष्ठ नेते जास्तीत जास्त कसे आणता येतील आणि कसं आपल्याला काम करता येईल आणि वातावरण बघून सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची या ठिकाणी प्रचारसभा होणार आहे. जर काय कोणाला अजून जर इच्छुक उमेदवार कोण असतील की बाबा आता बऱ्यापैकी माझ्या संपर्कात भाजपचे, राष्ट्रवादीचे, शिंदेगटाचे बरेच लोक आहेत की बाबा आम्हाला तिकीट द्या, तिकीट द्या, आम्ही वातावरण बघतो आणि तुमच्याकडे येतो. तसं काय चालणार नाही. जर तुम्हाला बाबा पक्षात प्रवेश करा तिकीट घ्यायचं असेल तर तुम्ही आत्ताच माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. नसेल तर ऐन टायमाला तुम्ही जर आम्हाला जर मागणी केली तर आम्ही काय तुम्हाला तिकीट वगैरे देऊ शकत नाही आणि प्रवेशही तुम्हाला देऊ शकत नाही.